आमच्या मित्रमंडळीत पुष्कळ वेळा भूताखेतांवर चर्चा चालते. आमच्यापैकी कित्येक जण वैयक्तिक अनुभवही सांगतात. मला स्वतःला प्रत्यक्ष अनुभव असा कधीच आला नाही, मात्र एक अगदी विलक्षण गोष्ट घडली ती मी स्वानुभवानं सांगतो. रसिका हो, नमस्कार. sansohum या चॅनलनं 10,000 सबस्क्रायबरचा टप्पा नुकताच पार केलाय. खरं तर जे विकलं जातं तेच पिकवायचं, जे लोक ऐकतील त्यांना काय आवडतं, काय पाहिलं जातं हाच रिसर्च करून तेच त्यांच्यासाठी आणायचं, या ट्रेंडच्या विरोधात जाऊन हे चांगलं आहे, हे लोकांपुढे आणलं पाहिजे हा ध्यास घेऊन या अभिजात शब्दांची कावड खांद्यावर घेऊन फिरणारा मी एकटा फकीर. पण हे अनमोल शब्द, हे विचार, जाणीवा जागृत करणारं हे साहित्य तुम्हाला पटलं, आवडलं आणि या प्रवासात तुम्ही जोडले गेलात. तुमचं प्रेम, तुमच्या सूचना मलाही मार्गावर ठेवत राहिल्यात. याबद्दल तुम्हा सर्वांचा मी आभारी आहे, कृतज्ञ आहे. 10,000 हा फक्त एक आकडा आहे आणि हे मिशन सुरू केलं तेव्हा कुठलेही आकडे डोक्यात नव्हते, पण तुमचा प्रतिसाद मला फार सुखावून गेला मित्रांनो, आणि हे अगदी मनापासून बरं का. sansohum या चॅनलवर आपलं प्रेम व्यक्त करताना नुकताच मला $25चा एक घसघशीत सुपर thanks मिळाला गुमनाम सूर या चॅनलकडून. गुमनाम सूर, आपला मी मनापासून आभारी आहे. गुमनाम सूर या चॅनलवर अतिशय दर्जेदार असे काही दुर्मिळ ऑडिओ उपलब्ध आहेत. क्लासिकल म्युझिक ऐकणाऱ्यांसाठी हा एक अतिशय दुर्मिळ खजिना आहे, त्यामुळे आपण या चॅनलला जरूर भेट देऊन पहा. sansohum या चॅनलवर मी कोणतंही आवाहन न करता या चॅनलला जॉईन झालेल्या चॅनल मेंबर्सचाही मी अतिशय आभारी आहे. 29 रुपये महिना इतक्या कमी किमतीत आपण या परिवाराचा एक भाग होऊ शकता. आज मितीला 500 व्हिडिओज या चॅनलवर आहेत आणि या प्रत्येक कथेत काहीतरी वेगळी मजा आहे, त्यामुळे यापूर्वी आलेल्या सर्व कथा आपण ऐकत राहा. Your time will be well spent. तर एकूण संपर्कात राहा मंडळी, हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू देत आणि त्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. हाईप करा. हाईप करणं फक्त एक आठवडा करता येतं, त्यामुळे तुमचा प्रतिसाद लवकर येऊ देत. आपण कथेकडे वळूयात. बाहुल्यांचा खेळ. आमच्या मित्रमंडळीत पुष्कळ वेळा भूताखेतांवर चर्चा चालते. आमच्यापैकी कित्येक जण वैयक्तिक अनुभवही सांगतात. मला स्वतःला प्रत्यक्ष अनुभव असा कधीच आला नाही, मात्र एक अगदी विलक्षण गोष्ट घडली ती मी स्वानुभवानं सांगतो.
मे महिन्यात मी वाईला आमचे एक स्नेही आहेत त्यांच्याकडे सुट्टीत गेलो होतो. त्यांना दोन मुली होत्या. थोरली म्हणजे विमल 7-8 वर्षांची आणि धाकटी म्हणजे शशी 4 वर्षांची. शशी मध्यम उंचीची, काळेभोर डोळे, गुबगुबीत गाल, मोठी खेळकर आणि हुशार. माझी तिची दोस्ती चांगलीच जमली होती. थोरली अबोलच होती. त्याच सुमारास स्नेहांचा धाकटा भाऊ मध्य आफ्रिकेतून रजेवर आला होता. मला वाटतं तो मेडिकल कोरमध्ये कॅप्टन असावा. त्यानं येताना सर्वांसाठी खूपच वस्तू आणल्या होत्या. त्यात शशीसाठी निरनिराळ्या अर्धा डझन तरी बाहुल्या असाव्यात. मग ती रामकाकावर खुश होण्यास काय वेळ लागणार? सारखी त्याच्या अवतीभोवती असायची. त्याच्या खोलीत त्याचं सामान उलथपालथं करायची, त्याची अजस्त्र हेल्मेट गळ्यात अडकवून हिंडायची आणि कितीतरी. रामभाऊ मोठा खेळकर व मोकळ्या मनाचा. दुपारी थोडी झोप झाल्यावर आम्ही दोघं खूप गप्पा छाटत बसायचे. असेच एकदा बोलत बसलो होतो. शशी तिथंच घुटमळत होती. सहज तिचं लक्ष त्याच्या ट्रंकेकडे गेलं. झालं, लागलीच स्वारीनं तिथेच मुक्काम ठोकला. रामनं वरकरणी तिला एक दोनदा हटकलं, पण तेवढ्यानं थोडीच बधणार ती. त्याच्या जिन्सा एका मागोमाग एक बाहेर पडू लागल्या. तेवढ्यात तिला काहीतरी सापडलं. राम काका, राम काका, ही कोणाची बाहुली हो? असं ओरडत ती हातात एक लाकडी मुखवटा घेऊन आमच्याकडे आली. सुरुवातीस तिनं तो मागे लपवून धरला. तिची बरीच समजूत घातल्यावर तिनं तो माझ्या हातात दिला. मी तो निरखून पाहिला. रामचंही लक्ष एव्हाना त्याच्याकडे गेलं होतं. तो म्हणाला, सापडलाच का या पोरीला तो? मी मुखवटा हातात धरून प्रश्नार्थक मुद्रेनं त्याच्याकडे पाहिलं. तो म्हणाला, मी कैरोला असताना तिथल्या जुन्या बाजारात एका शिद्द्याकडून विकत घेतला तो. त्याच्या सांगण्यावर विश्वास ठेवायचा तर निग्रो लोकांच्या जुन्या देवांपैकी एकाची मूर्ती येते. त्या दिवसात तुम्हाला माहिती आहे पैसे कसे स्वस्त वाटतात. सहज लहर म्हणून घेतला मी, पण शशीला खेळायला द्यावासा काही मला वाटला नाही. तो चेहरा खरोखर मनाला अस्वस्थ करणारा होता. बसकं आणि खूप उतरतं कपाळ, जाड भुवया, चपटं नाक आणि जाड ओठ, दाट व कुरळे केस. केवळ काळ्या शिसवी लाकडामध्ये त्या कलाकारानं केवढं सामर्थ्य ओतलं होतं. त्या जड वस्तूत कसा जिवंतपणा ओतप्रोत भरल्यासारखा वाटत होता. लाखो लोकांनी शतकानुशतकं अमानुष शक्तीनं अर्चिलेल्या त्या ठोकळ्यातही शक्ती निर्माण झाली तर ती काही अशक्य गोष्ट नव्हती. मी या विचारात असतानाच शशीनं तो मुखवटा माझ्या हातातून झटकन ओढून घेतला आणि पळत पळत ती खेळायला निघून गेली.
चहासाठी आम्ही सारे स्वयंपाकघरात जमलो तेव्हा शशीचा पत्ता नव्हता. रोज तिला हे करू नको, ते उचलू नको असं सांगून तोंड दुखून यायचं. त्यामुळे तिची उणीव एकदम भासली. तिला शोधायला विमल गेले. जरा वेळानं परत येऊन ती म्हणाले, काका, शशी बागेत खेळतीये, मी हाक मारली तर येतच नाही. मी व राम दोघं एकदम उठलो. आम्ही मागच्या अंगणात आलो तर कोपऱ्यात शशीची लहानशी मूर्ती दिसली. खेळण्यात ती अगदी मग्न झाली होती. आम्ही दोघं तिच्या मागे येऊन उभे राहिलो याचंही तिला भान नव्हतं. तिच्या नव्या जुन्या साऱ्या बाहुल्या तिनं समोर रांगेनं उभ्या केल्या होत्या. प्रत्येकीच्या समोर झाडाचं एक एक पान होतं. त्यावर वाळूचा भात आणि गवताची भाजी होती. ती स्वतःशीच आणि तिच्या बाहुल्यांशी बोलत होती. अगदी जवळ जाईपर्यंत आम्हाला तिचे शब्द नीटसे ऐकूच आले नाहीत. आम्हाला जे ऐकू आले ते असे, तुला किती वेळा सांगितलं ना की पहिला नंबर मिळायचा नाही म्हणून. रामनं एका वाळलेल्या काटकीवर मुद्दाम पाय टाकला. त्याचा काड आवाज होताच शशीनं मागे वळून पाहिलं. एकदम उठून ती रामला बिलगली व म्हणाली, राम काका पहा ना, हा सांबो ऐकतच नाही माझं. हा सांबो कोण बुवा? हा यावरचा रामचा स्वाभाविक प्रश्न. तुम्हीच नाही का मला दुपारी नवी बाहुली दिली? त्याचं नाव सांबो. आणि हे नाव कोणी ठेवलं? मी मध्येच विचारलं, कारण या 2000 मैलांवरील जंगली दैवताला हे नाव किती अनुरूप वाटलं. पण माझ्या प्रश्नाचं उत्तर छोट्या शशीनं आणखी एका प्रश्नानं दिलं. सांबोच नाव नाही का त्याचं? त्यावेळी तिने रामकडे पाहिलं. रामनं माझ्याकडे पाहून होकारार्थी मान हलवली. म्हणजे मागाहून मला त्यानं सांगितलं की त्या चिद्दी व्यापाऱ्यानं सांबोची नीट काळजी घेण्यास बजावलं होतं. शशीचं लक्ष तिच्या बालमनाच्या खेळातच होतं. तिच्या दृष्टीनं सारंच खरं असावं. सांबो सारखा म्हणतो की मला सगळ्यांच्या वर बसव, तुम्हीच सांगा त्याला. मी युक्तिवाद लढवून म्हटलं, शशी त्याच्याकडून पाणी वाढ म्हणजे झालं, आला की नाही त्याचा पहिला नंबर. एवढ्यानं समाधान झाल्यावर तिला घरात आणायला उशीर लागला नाही. पोहणं, ब्रिज, कॅरमच्या आमच्या प्रोग्राममध्ये दिवस कसे भराभर जात होते. त्या दुपारचा हा लहानसा प्रसंग आम्ही पार विसरून गेलो होतो. 3-4 दिवसांनी दुपारच्या वेळी मी सहज बागेत फिरत होतो. मला कोपऱ्यात शशीचा पिवळा फ्रॉक दिसला. तेव्हा ही आठवण होऊन मी सहज कुतूहलानं तिच्याकडे गेलो. तिच्या समोर परवासारख्याच बाहुल्या मांडल्या होत्या, पण एक दोन गोष्टी माझ्या ताबडतोब ध्यानात आल्या.
सांबोचा नंबर पहिला आला होता आणि रामनं नवीन आणलेल्यांपैकी 2-3 बाहुल्या मला दिसत नव्हत्या. आता हे शशीच्या स्वभावाला धरून नव्हतं. नवी खेळणी सोडून ती जुन्याशीच खेळत बसणं अशक्य होतं. मी खाकरून तिला विचारलं, काय ग शशी, राम काकांनी आणलेल्या नव्या बाहुल्या कुठे आहेत? आणि ती पोरगी काय म्हणाली माहितीये का? सांबोकडे गेल्या. मी सांबोकडे निरखून पाहिलं. त्याच्या गळ्यात तांबड्या फुलांची माळ होती. मी एवढा मोठा मनुष्य, जगात वावरलेला, बऱ्या वाईटाचा अनुभव घेतलेला, पण एक क्षण मात्र माझं मन शशीच्या बालमनाच्या पातळीला आलं. सांबोकडे पाहता पाहता त्याची लहानशी प्रतिमा एखादा धुराचा लोट उसळावी तशी प्रचंड काळी कभिन्न दिसली. घनदाट निबिड अरण्यातील कुबट तीव्र गंध मला जाणवला. प्रचंड जमावानं घोगऱ्या आवाजात पुन्हा पुन्हा उच्चारलेले दोनच शब्द माझ्या कानात दुमदुमले. तो क्षण गेला, पण माझं चित्त शुद्धीवर यायला वेळ लागला. भीषण अपघातातून ऐनवेळी माणूस बचावला म्हणजे त्याची सर्व गात्र जशी शिथिल पडतात तशी माझी गत झाली होती. रोजच्या आयुष्याच्या बाहेरील या अनादी व अगम्य अस्तित्वाची केवळ झुळूक माझ्या आत्म्याला चाटून गेली होती, पण त्यानं तो एखाद्या मंत्रमुग्ध पक्षासारखा घाबरा व निश्चल झाला. माझ्या या अंतर्मनातील कालवा कालवीचा बाह्यसृष्टीवर काय परिणाम झाला हे पाहण्यासाठी मी शशीकडे पाहिलं. वरील सर्व भावना व विचार माझ्या मनात येऊन जाण्यास एक सेकंदही लागला नसावा, पण माणसाचं खरं घड्याळ त्याच्याच मेंदूत आहे. सर्व दिवसाचं स्वप्न मानव केवळ 1-2 मिनिटात पाहू शकतो. बुडणाऱ्या माणसाला एक एक सेकंद पळ घटिकांप्रमाणे वाटतो. तसंच माझं झालं होतं. शशी माझ्याकडे पाठ फिरवून बसले होते. बागेत बाकी सर्वत्र शांतता होती. जास्त काही न बोलता मी स्वतःशीच गुणगुणत घराकडे आलो, पण माझ्या आतल्या मनात एकच विचार खेळून राहिला होता. शशीला या बाहुलीशी खेळू देणं धोक्याचं आहे. गडद वादळी अंधकारात विजेच्या क्षणिक लखलखाटानं जशी आपल्याला एका अभिनव सृष्टीची किंवा सृष्टीच्या एका अभिनव अंगाची झलक दिसते, तशी मला त्या अनैसर्गिक सृष्टीची दिसली होती. लाखो लोकांच्या जीवाभावाच्या भक्तीनं या लाकडी ठोकळ्यात हे सामर्थ्य उत्पन्न झालं होतं. जगाच्या पाठीवर सांबो कुठंही गेला तरी त्याच्या पाठीशी त्याच्या भक्तांचं हे शक्तीचं वलय होतं.
निसर्गानं मानव तयार केला, पण मानवानं देव निर्माण केला. निसर्गातील क्रौर्य हे अहेतुक आहे, त्याला सृष्टी नियमांची बंधनं आहेत. पण हजारो वर्षांपूर्वीच्या त्या अडाणी रानटी मानवांच्या भीतीनं पिचलेल्या मनातून निर्माण झालेला हा देव निसर्गाच्या क्रौर्याची भ्रष्ट परावर्तित प्रतिमा. त्याचं क्रौर्य अनिर्बंध व स्वैर आणि सहेतुक. मानवाला सर्वात प्रिय वस्तू प्राण, त्याचं दान करून या दैवताला समर्पण करायचं. सर्वस्वाचा संपूर्ण संहार ही त्याची साधना आणि साध्य. ज्यांनी आपलं सर्वस्व त्याला दिलं त्यांना या आयुष्यापलीकडील काहीतरी हवं असणार. त्या झिंबाम झिंबा या घोषातील एक आसुरी लालसा मला आता आठवली. जणू एखाद्या गलिच्छ गोष्टीच्या फार जवळ आल्यासारखं वाटून माझं मन या विचारापासून शहारून दूर झालं. संध्याकाळी आम्ही फिरायला गेलो तेव्हा राम माझ्याबरोबर एकटाच आहे असं पाहून मी तो विषय काढला. अर्थात माझ्या मनातील सर्व काही त्याला सांगणं किंवा त्यापेक्षा त्याला पटवणं अशक्य होतं. पण शशीचा विषय काढताच एकदम तो म्हणाला, मला माहिती आहे तुम्ही काय म्हणणार आहात. शशी आणि ती बाहुली ना? मीही गेले काही दिवस त्याच विचारात आहे. तुम्हाला आठवतं का त्या दिवशी दुपारी तिनं त्याचं नाव सांबो आहे म्हणून सांगितलं? तेव्हापासून मी त्याच विचारात आहे. एक दोनदा वाटलं की या बेट्या सांबोलाच नाहीसा करून टाकावा. मी त्याला आज दुपारची हकीकत सांगितली. मी म्हणालो, रामभाऊ, तुमचा विश्वास आहे का अशा गोष्टींवर? अप्पा, मलाही एक दोनदा ती ट्रंक उघडताना जरा विचित्र वाटलं होतं, पण मी शशीच्या बाबतीत पुढे परीक्षा पाहण्यास तयार नाही. पण ती बेटी आहे हुशार, बाहुली नेलेली तिला आवडायची नाही आणि तिचा राग. मला एक युक्ती सुचते रामभाऊ, आपण त्यासारखीच हुबेहूब एक बाहुली करवून आणू आणि एकदम बदलून टाकू म्हणजे झालं. त्यासारखी बाहुली करणारा कारागीर शोधण्यात आमची सकाळ गेली. पण दुपारी असा एक प्रसंग घडला की हे पायपेटीचे 4.5 तासांचं काम करण्यास आम्हाला 4.5 दिवस लागले असते तरी ते करायला आम्ही तयार झालो असतो. दुपारी 3च्या सुमाराला आम्ही बागेत गेलो. मागच्या पडवीतून शशी तिकडे जाण्याची आम्ही वाटच पाहत होतो. तिच्या नेहमीच्या जागी ती बसली होती. तिच्यासमोर सांबो होता आणि उजव्या हातात 3 बाहुल्या होत्या. पण त्या सर्वांपेक्षा आमचं लक्ष आणखी एका गोष्टीवर होतं.
सांबोच्या अगदी समोर एक लहानशी चीप ठेवली होती आणि त्यावर आणखी एक बाहुली आडवी ठेवली होती. शशी उजव्या हातानं काहीतरी करत होती. अगदी तिच्या खांद्यावरून वाकून पाहिलं तेव्हा आम्हाला दिसलं की एका हातात लाल माती आणि पाणी कालवून त्याचे पट्टे ती त्या बाहुलीच्या तोंडावर ओढत होती. या क्षणापर्यंत इतर हजारो भुशांच्या बाहुल्यांसारखी दिसणारी ती बाहुली तोंड रंगताच एकदम निराळी दिसू लागली. तिच्यात एक प्रकारचा भेसूर केविलवाणा जिवंतपणा आला. शशीनं ती बाहुली सरळ निजवली आणि मांडी घालून एक जुना टाक काढला. त्या रोजच्या वापरातल्या वस्तूनं या प्रसंगाच्या खऱ्या भयानकतेची कल्पना मला आली. मी इतका जवळ होतो की टाकाच्या निफेवरचा गंज सुद्धा मला दिसत होता. तिनं टाक काढून मुठीत धरताच नाटकातल्या ट्रान्सफर सीनप्रमाणे सारी सृष्टी एकदम बदलून गेल्यासारखी मला वाटली. मनाचा कालचाच संभ्रम आता मला होणार ही माझी खात्री होती. मला तो प्रसंग थोडा तरी अपेक्षित असल्यामुळे माझ्यावर त्याचा पूर्वी इतका परिणाम होईल असं मला वाटत नव्हतं. रामभाऊला मात्र त्याची काहीच कल्पना दिलेली नव्हती. त्यामुळे जर त्याच्यावरही तो प्रसंग आला तर त्याचा काय परिणाम होईल याची मला काहीच कल्पना नव्हती. इतका वेळ तो डोळ्याची पापणीही न लववता शशीकडे पाहत होता. मध्यंतरी पुढे पाऊल टाकण्याचा त्याचा विचार दिसताच मी त्याला खुणेनं नको म्हणून सांगितलं होतं. त्यानंतर खिशात हात घालून तो स्तब्ध उभा होता. पण मनगटाच्या फुगीर रक्तवाहिन्यांवरून त्यानं खिशात मुठी घट्ट मिटून ठेवलेल्या असाव्यात. शशीनं तो टाक भाल्यासारखा हातात धरला होता. ती आता गुडघ्यावर बसली होती. तिनं गंजलेलं नीफ बाहुलीच्या कपाळावर टेकवलं. पुढच्या प्रसंगाची ती जणू नांदीच होती. त्या क्षणी बागेतील इतर किलबिलाट एकदम थांबला किंवा मला ऐकू येईनासा झाला. आसपासची झाडं झुडपं मला कोंडून टाकत आहेत असं मला वाटलं. मला पुन्हा तो असह्य उग्र दर्प येऊ लागला. दुरून कुठून तरी पुन्हा तेच ते दोन शब्द माझ्या कानी घुमू लागले. पण मी मनाशी केलेल्या निश्चयाप्रमाणे सांबूकडे एक पळ मात्रही पाहिलं नाही. माझी नजर शशीच्या हातावर खिळून होती. ती आता तो टाक बाहुलीच्या दोन्ही गालांवर टेकवीत होती. मग तसाच धरून तिनं फुलीची एक आकृती हवेत रेखाटली, मग एक वर्तुळ आणि मग टाक डोक्यावर उंच धरून तिनं तो एकदम बाहुलीच्या छातीत खुपसला.
त्याच वेळी बाहुलीचे दोन्ही हात व पाय एकदम हवेत उचलले गेले आणि आमच्या डोक्यावरच्या झाडाच्या फांदीपासून फडफडत काहीतरी आमच्या पायाशी येऊन पडलं. एका पोपटाचं मृत शरीर. या पुढचे काही क्षण माझ्या मनात अगदी अस्पष्ट आहेत. काहीतरी ओरडून रामनं आपले डोळे झाकून घेतलेले मी पाहिले, पण माझं लक्ष शशीवर होतं. रामचा आवाज ऐकताच तिनं मागे वळून पाहिलं. तिच्या चेहऱ्यावरील भाव मी आजवर विसरण्याचा प्रयत्न करतोय. समाधानाची गोष्ट एकच, तो चेहरा फक्त मी पाहिला आणि तोही केवळ ओझरता. मी लागलीच तिला उचलून घेतलं आणि रामचा हात धरून त्याला आणि तिला विहिरीजवळ आणलं. माझा चेहरा घामानं निथळला होता, शर्ट घामानं चिकटला होता. त्याच कारणासाठी मी गंगाळातील पाण्यानं हातपाय तोंड साफ धुवून घेतले. शशीचं लवचिक बालमन एव्हाना सारं काही विसरूनही गेलं असावं, कारण विमलनं हाक मारताच ती पळत पळत घरात गेली. पण आमच्या मागे एक मोठं काम होतं आणि खरं सांगायचं म्हणजे दोघांचीही त्याला फारशी उत्सुकता नव्हती. पुन्हा बागेच्या त्या कोपऱ्यात जाऊन सांबोला घेऊन गावात जायचं होतं. त्यापेक्षा खरोखरच इतर कोणतंही आणि काहीही करायची तयारी होती. पण आम्ही ठरवलं की चहानंतर सांबोची रवानगी करायची आणि हे प्रकरण पूर्ण मिटल्याशिवाय त्यासंबंधी कोणतीही चर्चा करायची नाही. दुपारी 4:30च्या सुमारास आम्ही परत बागेत गेलो. ऊन उतरली होती आणि झाडांच्या लांब सावल्या पडल्या होत्या. मला वाटलं की मगाशीच सारं उरकून टाकलं असतं तर बरं झालं असतं. रागाचा किंवा भीतीचा अभिनिवेश एकदा उतरला की माणसाच्या मनाला नाही नाही त्या शंका कुशंका काढायला फुरसत मिळते. एकत्र दोघं होतो त्याचा मात्र एक परिणाम झाला. देखाव्यासाठी का होईना आम्ही दोघांनी एकमेकांपासून स्वतःचे विचार लपवले आणि सांबोचा मुखवटा पिशवीत घालून गावाची वाट धरली. गोविंदाचं घर देवळाच्या मागच्या गल्लीत होतं. तिथे पोहोचेपर्यंत 5 वाजले. अजून ऊन होतं, पण हवेतला उष्मा बराच कमी झाला होता. गोविंदा पायरीवरच बसला होता. त्याला आम्ही त्याच्या खोलीत नेलं आणि पिशवीतून मुखवटा काढून दाखवला. अज्ञानाचा आनंद पहा कसा असतो. त्याला बिचाऱ्याला काहीच कल्पना नव्हती त्या बाहुलीची, त्यामुळे त्यानं ती हातात घेऊन निरखून पाहण्यास सुरुवात केली. केव्हा तयार होईल गोविंदा? साहेब, 2 दिवस तरी लागतील. नाही नाही बाबा, उद्या सकाळी तर हवाच आम्हाला. राम त्याला लहानपणापासून ओळखतो. उद्या पुरा करून दे. बघतो साहेब, पण असं झकास काम एवढ्या घाईनं कसं जमणार? त्याचं पॉलिश तर बघा कसं आहे. जाऊ दे रे पॉलिश, वॉर्निशचा एक हात मार. तुम्हाला नाही समजायचं साहेब, शिशवीवर असं वॉर्निश नाही चढायचं. बर बर, राहू दे मग, उद्या या 10 वाजता तुम्ही.
खूप थकून आम्ही घरी परत आलो. जेवण होताच नेहमीप्रमाणे पत्ते खेळायला मला बोलावलं, पण माझं लक्ष आज त्यात लागेना. माझ्या मनात सांबोचे विचार चालले होते. तिकडे गोविंदा एकटा रात्रीचा त्याच्यासमोर बसून काम करत होता. रात्रीचा अंधार आणि त्याच्या टिनपाट दिव्याची ज्योत आणि समोर ठेवलेला सांबो. त्याला मी काम दिलं खरं, पण त्यातील धोका सांगितला नव्हता. तो सांबोचे डोळे निरखून पाहत असेल आणि मग काम करण्यासाठी त्याच्याकडे पाठ फिरवून बसत असेल. माझ्या डोळ्यांसमोर भयानक चित्र उभी राहिली आणि मी अगदी अस्वस्थ होऊन गेलो, पण काय इलाज होता. माझ्या दारावर कोणीतरी थाप मारली. मी एकदम दचकलो. दार उघडून राम आत आला. त्याच्याही चेहऱ्यावर त्रासिकपणाची छटा दिसत होती. अप्पा, झोप येत नाही बुवा मला. बोलता बोलता त्यानं खिशातून सिगारेटची पेटी काढून त्यातली एक पेटवली. माझ्या मनात सारखा घोटाळत असलेला विचार मी त्याला बोलून दाखवला. रामभाऊ, त्या गोविंदाला काही व्हायचं तर नाही ना? माझ्याही मनात येऊन गेली ती गोष्ट. त्याला काही सांगायला गेलो आणि त्याचा विश्वास बसला नाही तर आपण मूर्खात निघायचे. विश्वास टाकला तर तो कामाला हात लावणार नाही, मग काय? पण मला वाटतं आपल्याला जो अनुभव आला तो काही विशिष्ट स्थळ आणि काळ यांचा संयोग झाल्यामुळे आला असावा. नाहीतर तुमच्याजवळ तो मुखवटा इतके दिवस होता, त्याचा तुम्हाला काही प्रत्यय का नाही आला? मी जरा वेळानं पुन्हा म्हटलं, तो पोपट पाहिलात ना तुम्ही? नेमका त्याच वेळी योगायोगानं मरण पावला असेल यावर तर माझा विश्वास नाही बसत. आणि अगदी शेवटच्या क्षणी मला तर दृष्टीभ्रम झाल्यासारखं वाटलं. त्या बाहुलीचे हातपाय एकदम हालताना दिसले होते. मला त्यावेळी वाटलं की वाऱ्याच्या जोरामुळे असेल कदाचित. पण रामच्या ध्यानात ते आलं नव्हतं, कारण त्याआधीच त्याला माझ्यासारख्याच विचित्र संवेदना झाल्या होत्या. त्यानंच तो भांबावून गेला होता. मला वाटतं त्या पोपटाचा यात काहीतरी संबंध आहे. आणि मग माझ्या अंगावर शहारा उठवणारी कल्पना माझ्या मनात आली होती आणि ती अगदी खरी आहे याची ग्वाही माझं मन मला देत होतं. सांबो हा नरभक्षक लोकांचा देव. त्याला त्याचे भक्त नरबळी देत असले पाहिजेत. पण माणसाचं शरीर म्हणजे तरी काय? हाडामासांची एक बाहुली, फक्त त्यात प्राणाची ठिणगी असते. सांबोला शशीमध्ये त्याचा निस्सीम भक्त मिळाला होता, कारण शुद्ध निर्मळ बालमनाचा विश्वास ही सर्वात भयंकर गोष्ट आहे. त्याच्यासारखं प्रभावी काहीही नाही. पण या भक्ताजवळ नरबळी कुठून असणार? तिच्याजवळ होती फक्त बाहुली, चिंध्यांची भुष्याची बाहुली. पण सांबोजवळ किमया होती. त्या भुष्याच्या कलेवरात केवळ एक क्षण जरी प्राणाची ज्योत जळली, जळताना सांबोसमोर एका प्रहारानं नाश पावली तरी झालं.
पण ही प्राणाची ठिणगी सर्वत्र एकसारखीच आहे. माणसात काय किंवा पशूत काय किंवा पक्षात काय. क्षणमात्र जरी त्या बाहुलीत एखाद्या जीवाला कोंडून ठेवलं आणि त्याचा संहार केला तरी पुरे. एखाद्या लहानग्या प्राण्याचा जीव, एखाद्या लहानग्या पोपटाचा जीव. माझ्या मनात या विचारांचा भडका उडाला. सांबोला हलवलं ते किती निर्वाणीच्या वेळी याची मला आज कल्पना आली. कारण उद्या लहानग्या शशीच्या हातानं त्यानं आणखी कुणाला. माझ्या सर्वांगाला दरदरून घाम सुटला. माझे विचार रामला सांगतानाही माझ्या अंगावर काटा आला. ती रात्र आम्ही कशी घालवली ते आठवत नाही, पण झोपेचा विचार करणं सुद्धा अशक्य होतं. अगदी उजाडण्याच्या वेळी आमचा थोडा डोळा लागला. सकाळच्या प्रसन्न वातावरणात काल रात्रीचे विचार मला अतिरंजित वाटले. माणसाला भयंकर व विदारक वाटणाऱ्या गोष्टींवर त्याचं मन स्वसंरक्षणार्थ नेहमी एखादा संशयाचा पडदा टाकण्याचा प्रयत्न करते. नाहीतर त्याच्या रोजच्या जीवनाबाहेरील सृष्टीची त्याला जाणीव होईल आणि त्याच्या आत्म्याच्या ठिकऱ्या उडतील. पण वरच्या गोष्टीचा शेवट मात्र अगदी अनपेक्षित झाला. गोविंदानं तो मुखवटा तयार करून ठेवला होता. त्याला रात्री काहीच त्रास झाला नाही. आम्ही तो शशीला दुपारी खेळायला दिला. तिलाही काही संशय आला नाही. सांबोच्या खऱ्या मुखवट्याचे कोयत्यानं तुकडे करून ते आम्ही बागेच्या कोपऱ्यात पाचोळा जळत होता त्यात टाकले. त्याची राख दशदिशांना उडून गेली. रामची ही रजा संपत आली होती. त्याच्या सामानाची आवराआवर चालू झाली. मी तिथून निघेपर्यंत वरच्या प्रसंगाची आठवण मला व रामला फक्त दोनदाच झाली. एकदा शशी रामला म्हणाली,
राम काका, हा सांबो पहा हो, माझ्याशी आताशा बोलतच नाही.
आणि एकदा रात्री जेवण झाल्यावर आम्ही चांदण्यात बसलो होतो. विमल मला म्हणाले,
आप्पा, एखादी भूताची गोष्ट सांगा ना.
बाहुल्यांचा खेळ, लेखक नारायण धारप. मित्रांनो, sansohum या चॅनलवरती मी ज्या कथा आणतो त्यामधली ही थोडीशी वेगळ्या धाटणीची कथा होती. ही कथा तुम्हाला कशी वाटली, तुमचे विचार मला कळू देत. कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईप करायला विसरू नका. पुढच्या कथेमध्ये आपण लवकरच भेटू. मनापासून धन्यवाद.